तुम्ही माझ्या संगीता इकडे काय करायला लागलात तुम्ही होय? अयो, तर आमचं चाललेलं आहे आज इकडं इकडं मस्त पैकी झणझणीत बेत चालला आहे. आणि आज कर स्पेशल तुम्हाला म्हणलं चला पार्टी द्यावा एक पार्टी एकदम मस्त पैकी झणझणीत. तर इकडे आणलेलं आहे मी मस्त पैकी चिकन आणि आज चिकनची भाजी आपल्यावाली. आ हा हा हा, वास तर काय सांगू तुम्हाला, एकच नंबर. तर इकडे मी मसाला टाकलाय, बघू शकताय तुम्ही. मसाला कोणता आणला इकडे हे बघा, अं, आपले घरचा थोडा काळा मसाला टाकलाय, त्यात खोबरं, तीळ, खसखस सगळं घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे बरं का याच्यामधले. आणि इकडे चिकन आणलंय मस्त पैकी. तर आता आपण इकडे लागलो भाजी करायला. दाजीने बघ कशा काड्या आणल्यात आहे का बघा.
त्यामुळे सांगते ते. ते बसा पुरी खाली.
लेकरं बसा ना, ते लेकरं आहे का आमचे बाजूचे लेकरं, ते म्हणत नाही आम्हाला यायचं नाही व्हिडिओ मध्ये. म्हणलं या ना ग, ते म्हणत नाही नाही आम्हाला नाही यायचं. म्हणलं म्हणे व्हिडिओ मध्ये म्हणलं बरं ठीक तरी दाखवून बघ, दाखव दाखव. हे बघा पुरी आहे का, तर ह्या आपल्या पुरी आहेत बाजूच्या आपल्या जे नाही का आपलं शेती नाही का, तर त्या दादाच्या मुली आहेत त्या, त्या बसल्यात मस्तपैकी माझ्यासाठी. म्हणलं चला आज आपण पार्टीच करू आहे की नाही. जाळ लावा की, जाळ कोण लावणार आहे? जाळ लावा की,
बस. ते टाक पलीकडे.
जाळ लावीत नाहीत काय नाही पोरी. बघा भावंड बहीण आमच्या गावाकडच्या पोरी आहे का. दाजी हाताला लागन, दाजी दाजी हाताला लागन, बस झालं.
नाही पलीकडे मग खाली.
आहे चटका लागन. Oh my God.
ते याला फुगायची गरज नाही. खाली मग इकडून काय करणार हवा ये
हो का,
बस झालं काय.
बस बस बस.
बस नंतर ते आहे का? बसा बसा बसा. हवा आली की सर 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 ते करते.
हवा आली की सगळं असं फुकायची गरज नाही लागन त्याला, मस्त पैकी असं जाळ लागायला. पण एक सांग का, हवा खूप आहे भांडण बहिण, लय हवा आहे जोरात जोरात, त्यामुळे काही सुधारणा गेले बघा. काय सांगू तुम्हाला, असं झालंय बघा. तरी आता कसं आहे माहितीये का, आपल्याला खायचा नेटपाट किती आहे म्हणून आहे ना. म्हणजे मी घरामध्ये पेटली होती बरं का चूल, पण दाजी काय म्हणले माहितीये का, नाही बोलले बाहेर पेटव म्हणे, घरामध्ये नको पेटू, म्हणून मी आहे बाहेर आणली. लय हवा चालली लय जोरात, आता मला नाही माहित तुम्हाला आवाज येतोय का नाही. आणि मटण मी मस्तपैकी घरून धुवून धावून आणलंय मस्त, त्यात टमाटे टाकले छान पैकी. आणि काय म्हणते त्याला, हळद मीठ जसं आपण परततो का तसं.